नमस्कार मंडळी, नाश्ता तर करायचा आहे पण तो पौष्टिक असायला हवा. पण आज आपण आपला नाश्ता बनवताना कुठल्याही डाळी, पिठं, रवा, बेसन, सोडा वगैरे काहीच वापरणार नाहीये, तरीही चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी आणि अर्धी वाटी. तांदूळ जुना घ्यायचा, ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. तीन ते चार वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतला, यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे. आता हा तांदूळ आपल्याला सहा ते सात तास झाकून भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. कमीत कमी सात तास तरी याला भिजवायचाच आहे. तांदूळ इथे भिजत आलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे. आता आपल्याला ओल्या नारळाचे काप लागणार आहे, म्हणून ओल्या नारळाच्या पाठीचा भाग पिलरच्या मदतीने काढून मी त्याचे काप करून घेते. ओल्या नारळाचे काप करून झालेले आहे. तांदूळ सुद्धा सात तास व्यवस्थित भिजलेला आहे. आता पुढची कृती करूया. तांदूळ इथे व्यवस्थित भिजलाय, तुम्ही पाहू शकतात. असा सात तास तांदूळ भिजवून घ्यायचा म्हणजे हा अगदी मऊसूत भिजला जातो. त्यानंतर इथे आपल्याला सारख्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घ्यायचे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला त्याच वाटीने पोहे स्वच्छ धुवून पाच मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर इथे पहा, हे ओल्या नारळाचे काप आहे. ओल्या नारळाचा जो पाठीचा ब्राऊन भाग असतो तो बटाट्याच्या साल काढायच्या पिलरच्या मदतीने मी काढून घेतला आणि त्यानंतर या नारळाचे काप करून एकदा धुवून सुद्धा घेतलेले आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजला त्या वाटीने आपल्याला एक वाटी ओल्या नारळाचे काप हवे आहे. दीड वाटी तांदळासाठी एक वाटी ओल्या नारळाचे काप. तांदळातलं पाणी असंच फेकून न देता झाडांना घालायचं, ते झाडांसाठी खूप फायदेशीर असतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचे काप काढायचे. त्यानंतर थोडे थोडे भिजवलेले तांदूळ घालून अगदी बारीक असं वाटून घ्यायचे. आता मी ओल्या नारळाचे काप घेतले, त्यामध्ये थोडासा तांदूळ घातलाय. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर लागेल तसं थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं. इडलीचं बॅटर करतो तितकं दाटसर नको, पण खूप जास्त पातळसुद्धा नकोय, या पद्धतीने वाटून घ्यायचं. नारळाची बॅच वाटताना ती हलकीशी रवाळ वाटते, कारण नारळ अगदीच मऊसूत होत नाही, जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर भिजवलेले पोहे मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि उरलेले तांदूळसुद्धा यामध्ये घालायचे. हे सुद्धा सुरुवातीला पाणी न घालता आणि लागेल तसं पाणी घालून नंतर बारीक वाटून घ्यायचं. संपूर्ण नारळ, तांदूळ आणि पोहे आपण सगळे वाटून घेतले. अगदी छान असं बॅटर वाटून झालेलं आहे. इथे मी मेथीदाणे घातलेले नाही. मेथीदाणे पारंपरिक पदार्थ करताना पारंपरिक पद्धतीने यामध्ये घातले जातात. हवं तर तुम्ही तांदूळ भिजवताना पाव चमचा मेथीदाणे घालू शकतात. पण मला कमेंटमध्ये आपल्याच एका सबस्क्रायबर्सने सांगितलं होतं की आंबवणाऱ्या पदार्थांमध्ये मेथीदाणे घातले तर ॲसिडिटी होते, म्हणून इथे मला ट्राय करायचं होतं की मेथीदाणे घालून पाहत नाही ॲसिडिटी होते का नाही, कारण मला सुद्धा कधी कधी आंबवलेले पदार्थ खाल्ल्याने थोडासा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो. तर अंदाज घेण्यासाठी म्हणूनच मी इथे मेथीदाणे घातले नव्हते. हवं तर तुम्ही तांदूळ भिजवताना मेथीदाणे घालू शकतात. संपूर्ण बॅटर एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं. तीन ते चार मिनटं हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं फुलकं होतं.
बॅटर व्यवस्थित मी फेटून घेतलंय. आता झाकण ठेवून रात्रभर हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवायचे. उबदार जागेवर ठेवायचं म्हणजे हे छान फर्मेंट होतं. इडली डोस्याच्या पिठा इतकं वरती येत नाही, पण व्यवस्थित जाळीदार होतं. तर रात्रभर पीठ फर्मेंट करून घेतलं. दुसऱ्या दिवशी पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. आता मस्त असा नाश्ता बनवूया. पीठ पाहू शकतात फुगून खूप वरती येत नाही, पण हे जाळीदार होतं, हलकं फुलकं होतं आणि पदार्थसुद्धा तितकाच जाळीदार, स्पॉन्जी आणि हलका फुलका होतो. आपण यापासून मस्त अशा नारळ डोसा किंवा नारळ आंबोळी आपण म्हणू शकतो. मी नारळ आंबोळी करते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आंबोळी करण्यासाठी हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून मी इथे मी पाणी घातलेलं आहे. छान असं फेटून घ्यायचंय. मीठ व्यवस्थित मिक्स होतं. बॅटर खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही. आता झाकण ठेवून पाच मिनिटं हे बॅटर मुरण्यासाठी बाजूला ठेवूया, जेणेकरून मीठ व्यवस्थित विरघळेल. आज आपण अगदी वेगळी चटपटीत चटणीसुद्धा करतोय. पॅनमध्ये चमचाभर तेल घ्यायचं आहे. तेल खूप जास्त सुद्धा घ्यायचं नाही. गरजेनुसार हिरवी मिरची आणि अगदी थोडंसं आलं घालायचं. त्यानंतर अगदी लहान आकाराचा कांदा मी उभा लांब पातळ चिरून घेतलेला आहे, तो कांदा घालायचा आहे. खूप मोठा कांदा सुद्धा घ्यायचा नाही किंवा तुम्हाला चटणी किती करायची आहे त्यानुसार. इथे मी लहान आकाराचा कांदा घेतलेला आहे. यामध्ये दोन लहान चमचे डाळवं घालायचं आहे. डाळवं घातल्याने चटणीला चव छान येते आणि बाइंडिंग सुद्धा मस्त येते. आता मोठ्या आचेवर कांदा फक्त हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर वगैरे काहीच करायचा नाहीये, फक्त थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा इथे छान मऊ होईपर्यंत परतून घेतला. गॅस बंद करून साहित्य गार करायचं. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे आणि थोडेसे मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहे. पाठीचा ब्राऊन भाग काढून घेतलाय म्हणजे चटणी छान होते. पावभाग लिंबाचा रस घालायचा आहे. लिंब नसेल तर अगदी छोटासा चिंचेचा तुकडा घातला तरीही चालेल. कांदा वगैरे जे आपण परतून घेतलं होतं ते गार झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. साखर अगदी थोडीशीच घालायची. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून किती दाटसर सैलसर चटणी हवी आहे त्यानुसार चटणी करून घ्यायची. अगदी सुंदर रंग आलाय आणि सुगंध खूप मस्त येतोय. तुम्ही सुद्धा एकदा कांदा घालून ही चटणी करून पहा, मस्त लागते. या पद्धतीची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. फोडणी करण्यासाठी थोडंसं तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतर जिरे घालायचे. तुम्ही जिरे घालत नसाल तर नाही घातले तरीही चालेल. यामध्ये मी लाल मिरचीचे तुकडे घातलेले आहे दोन, नको असेल तर नाही घातले तरीही चालेल किंवा बोरी मिरची असते ती घातली तरीही चालेल. छान अशी खमंग फोडणी झाली की कढीपत्ता घालायचा आणि गॅस बंद करून ही गरमागरम चुरचुरीत फोडणी चटणीवर घालायची. चटणीवर फोडणी नाही घातली अशीच खाल्ली तरीही चालते. तुम्हाला अगदी कमीत कमी तेलाचा नाश्ता हवा असेल तर फोडणी नाही घातली तरीही चालते. फोडणी घातल्याने हिची चव अजून द्विगुणित होते इतकंच. मस्त अशी चमचमीत ओल्या नारळाची आणि कांद्याची चटणीसुद्धा तयार झाली. आता आपण नारळ आंबोळी तयार करून घेऊया.
इथे मी डोसा तवा घेतलेला आहे. डोसा तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे, त्यावर तेल लावायचं. कधीही आपण जेव्हा डोसा आंबोळी करतो तेव्हा तवा सीझन करून घेणं गरजेचं आहे. तवा गरम झाला, तेल लावून पुसून घेतलं, त्यानंतर पाणी शिंपडायचं आणि कापडाच्या किंवा टिश्यू पेपरच्या मदतीने पुसून घ्यायचं, म्हणजे तवा सीझन होतो, त्यासोबत तव्याचं टेम्परेचरसुद्धा मेंटेन होतं. आता बॅटर घालताना गॅस कमी ठेवायचा, गॅ तवा मध्यम गरम असावा. खूप कडकडीत गरम असेल तर आंबोळी किंवा डोसा व्यवस्थित ओठवला जात नाही. थोडंसं बॅटर घातलं, अगदी थोडंसं पसरून घ्यायचं, खूप पातळ करायचं नाही. उत्तप्पम आपण करतो त्याच पद्धतीने. पाहू शकतात किती सुंदर जाळी पडायला लागली आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर ही नारळ आंबोळी आपल्याला भाजून घ्यायची. हवं तर तुम्ही याच पिठापासून डोसे केले तरीही चालेल. छान अशी जाळी पडल्यानंतर आवडीनुसार तूप, बटर किंवा तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल घातलेलं आहे. आता आंबोळी मस्त झाली आहे. हवं तर आंबोळी एकाच बाजूने भाजली तरीही चालते, कारण आंबोळी एकाच बाजूने भाजली जाते. तुम्हाला हवं असेल तर उलटून सुद्धा घेऊ शकतात. मस्त जाळीदार आंबोळी भाजली गेली आहे. एका चाळणीवर किंवा जाळीवर काढून घ्यायची किंवा गरमागरम सर्व करायची. सगळ्या आंबोळी याच पद्धतीने तयार करून घेते. आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये चार जणांचा नाश्ता पोटभर होतो. पुढची आंबोळी करताना सुद्धा तवा खूप गरम झाला असेल तर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा, त्यानंतर पुढची आंबोळी करायची. आता आंबोळी मी एकाच बाजूने भाजणार आहे. अगदी जाळीदार आणि खालून मस्त कुरकुरीत होतात. छान अशा आंबोळी तयार झाल्या, सोबत चटपटीत नारळाची चटणी. रात्री आपण बॅटर तयार करून ठेवलं की सकाळी अगदी पंधरा वीस मिनिटात आपला नाश्ता तयार होतो. चटणी करायची आणि आंबोळी करायची. दिसायला अगदी सुंदर दिसताय आणि चवीला अप्रतिम लागतात. नेहमी आपण डाळ तांदळाची आंबोळी करत असतो, पण एकदाही तांदळ आणि नारळाची आंबोळी करून पहा, अप्रतिम अशी लागते. चवीला सुद्धा छान लागते आणि स्पॉन्जी आणि मौसूद किती झाली आहे तुम्ही पाहू शकतात. वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळेच खाऊ शकतात, इतका पौष्टिक आणि चविष्ट नाश्ता आहे. आणि एक सांगायचं म्हणजे इथे मी मेथीदाणे वापरले नव्हते. त्या दिवशी खरंच मला ॲसिडिटीचा त्रास झाला नव्हता आंबवलेले पदार्थ खाल्ल्यानंतरही, पण आता यामध्ये डाळसुद्धा नव्हती, तर काय कारण असेल ते तुम्ही पहा. मस्त झालेलं आहे, चटणीसुद्धा चविष्ट झालेली आहे. आंबोळी जिभेवर ठेवताच विरघळते. नक्की करून पहा, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून पहा.